नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 22/12/2023ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अंजनगाव सुर्जी बाजार समिती जात लाल, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 11,511, जास्तीत जास्त दर 12,511 आणि सर्वसाधारण दर 12,111 क्विंटल प्रति क्विंटल. मानोरा बाजार समिती, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 9,200, जास्तीत जास्त दर 9,200 आणि सर्वसाधारण दर 9,200 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल, आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,250. करमाळा बाजार समिती जात काळी, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 8,852, जास्तीत जास्त दर 8,852 आणि सर्वसाधारण दर 8,852 रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक 606 क्विंटल, कमीत कमी दर 8,700, जास्तीत जास्त दर 9,596 आणि सर्वसाधारण दर 9,200 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात गजर, आवक 238 क्विंटल, कमीत कमी दर 8,700, जास्तीत जास्त दर 9,611 आणि सर्वसाधारण दर 9,156 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 1,334 क्विंटल, कमीत कमी दर 8,502, जास्तीत जास्त दर 10,101 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22/12/2023ला तुरीला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे. बुलढाणा बाजार समिती कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,250 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती कमीत कमी दर 8,502, जास्तीत जास्त दर 10,101 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 9,011 आणि सर्वसाधारण दर 8,883 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर 8,100, जास्तीत जास्त दर 8,800 आणि सर्वसाधारण दर 8,450 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती कमीत कमी दर 8,001, जास्तीत जास्त दर 8,001 आणि सर्वसाधारण दर 8,001 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती आवक 378 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 9,650 आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती कमीत कमी दर 7,850, जास्तीत जास्त दर 9,025 आणि सर्वसाधारण दर 8,500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती कमीत कमी दर 7,300, जास्तीत जास्त दर 8,185 आणि सर्वसाधारण दर 7,940 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 10,631 आणि सर्वसाधारण दर 9250 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 9655 आणि सर्वसाधारण दर 8400 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 9130 आणि सर्वसाधारण दर 8675 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 9275 आणि सर्वसाधारण दर 8262 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, दिनांक 22/12/2023ला तुरीची सर्वात जास्त आवक खालील बाजार समितीमध्ये आलेली आहे. लातूर बाजार समिती आवक 1334 क्विंटल, जालना बाजार समिती आवक 1146 क्विंटल, करमाळा बाजार समिती आवक 606 क्विंटल, दुधनी बाजार समिती आवक 529 क्विंटल, छत्रपती संभाजीनगर बाजार समिती आवक 404 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21/12/2023ला एकूण आवक होती 3585 क्विंटल आणि आज दिनांक 22/12/2023ला एकूण आवक आहे 6199 क्विंटल, म्हणजे एकूण 2614 क्विंटलने आवक आपल्याला तुरीची आज रोजी वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9300 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,111 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण 2811 रुपयाने प्रति क्विंटल दर आपल्याला तुरीचा आज रोजी वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.